राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता का 2-4 दिवस झाले तुम्ही व्हिडिओ का टाकले नाही? तर आमचं आहे ना असं मका खुरपायचं काम चालू आहे. म्हणजे मी थोडीफारच खुरपितो बरं का, मा पाय दुखतो, मी बसेली हा बा बेल्ट माय संघाच्या पायाचा, तर त्याच्यामुळं मी काय जादा खुरपीत नाही. ती तुमची नानीच खुरपीती, ती तिकडं खुरपीती पा, आम्ही दोघंच खुरपीतोय. पोरं होते पण आता घरी गेले, ते बी आता शनिवार रविवार सुट्टी म्हणून येते न पोरं समजा. तर मका खुरपायचं काम चालू आहे, दोघंच खुरपितो. लेबर लावायचं आणि मग ते परवडत नाही आपल्याला, आपल्याला शेती घरी काम केलं तरच परवडती. तर चालू होतं आमचं असे कामं, म्हणून मग आम्ही कनी व्हिडिओ टाकायचा लय कटाळा यायचा, कारण दिवसभर थकून जायचा माणूस, मग ते व्हिडिओच होत नव्हता. पण आज पोरं होते थोडा वेळ, मग थोडा आराम भेटला आम्हाला. मग तिचं चाललं होतं कवच, चला बाबा करा व्हिडिओ एक, करा व्हिडिओ एक. मी म्हणलं आता तू काय व्हिडिओ भाऊ, आता तुला काय 1,500 रुपये भेटणार आहे महिन्याला, तो भाऊ देणार आहे मुख्यमंत्री. म्हणून मग ते थोडा आवाज वाढला ना माझ्यापेक्षा मग आता, कारण लाडक्या बहिणीला, ती बी बहीण काय साधी सुधी नाही, मुख्यमंत्रीची लाडकी बहीण आहे ना, मग तिला 1,500 रुपये भेटणार आहेत. आपल्याला कोण ओळखीतं हो असं त्यांनी तशी आता समजा बहिणीसाठी जशी योजना चालू केली मुख्यमंत्र्यांना, मग मला काय वाटत होतं माहिती आहे का, मुख्यमंत्र्यांना आहे का दाजीसाठी बी एखादी योजना लागू करायला पाहिजे होती हो. हां, लाडका दाजी, बेवडा दाजी, असं काही का असं ना, आणि नाही काही तर 500 रुपये होईना पण द्यायला लागत होती. असं मा वैयक्तिक मत बरं का, आहे की नाही रे? हां होय बरोबर आहे का?
बरोबर आहे ना,
असं मला वाटत होतं, पण आता काय माहिती काय होतं आणि काय नाही, आहे की नाही? तर तिच्या संगच बोला थोडा वेळ मला काय नाही. अशी मका आहे बा, पातळ झाली अशी, डुकरांना ताण दिलाय, डुकरांनी खाल्ली आबा, अशी आबा अशी अशी खाल्ली डुकरांनी, लय पातळ झाली, त्या तिकडे कोपऱ्यात झाली काही, पण मका बरी आहे त्या मानाना. डुकरांनी लय ताण दिला, दोनदा सांडली बरं का. सांडली म्हणजे कळत ना तुम्हाला, शेतकरीचे तुम्ही बी काय लय हे नाही, सांडली म्हणजे दोनदा खाल्ली डुकरांना. तर असं आता हे आहे, गवत लय झालं त्याच्यात. गुरुना काय केलं, सायकल डवरं आणलं त्याच्यात. सायकल डवरं कुठं आहे गाड्या, त्या माझ्या तिथं सायकल डवरं दिसतं. हां, मग त्यांना सायकल डवरं आणलेलं आहे, म्हणून मग तेवढं काय खुरपायला गवत नाही आहे की नाही. तसं आहे गवत, पण एवढं काय गवत नाही आहे, आहे की नाही. ऐ यांच्या संग बोल तर शिक.
तुम्ही माझ्या कुठं येऊन कसले?
अरे मग आता मोबाईल धरून तुझ्या मागं मोबाईल धरून बसलो कसं काय जमन?
बघा भावांना बहिणी द्यावा मला इथं खुरकायचं, इथं माझ्या कुठं येऊन बसले. आता बरी गंमत आहे का? तू नको करू मी नको करू, बसा दोघं करून गप्पा मारीत. हा खरं आहे की नाही?
अरे मी तुला यांच्या संग बोलायसाठी आणलं, मला बडबड करायसाठी थोडी आणलं की इकडे मोबाईल.
अहो खरं आहे ना मग.
हा मग मी म्हणलं चला, मी एकटाच बडबड करीत होतो.
घाम आला ना.
काय शेंबूड शेंबडी.
अहो घाम, अहो घाम कशी ते हो, मी किती मला घाम आला भावा बहिणींनो, सांगा बरं तुम्ही.
अरे बळ मरणाचं वरून असं भारी वातावरण आहे.
हा नाही ना, पण मला गरम होत. अहो मला गरम होतं ना जादा.
हा तुला गरमत जादा ते लहानपणचं अल्कोहोल बाहेर निघत. हा आहे काय?
बरोबर आहे ना. काय मग भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता ना इतके दिवस कुठं गेले होते तुम्ही?
हे मला एक खरं सांगा भावांनो बहिणीनो, 2-4 दिवस आम्ही व्हिडिओ नाही टाकले, तुम्हाला आमची आठवण नाही आली आहे ना? इसरले ना आपल्याला?
कमेंट नाही आल्या कोणाच्याच.
हा आले होते 1-2 कमेंट, पण इसरले आपल्याला.
असं कसं हो भावा बहिणींनो, इसरू नका ना आम्हाला. आम्हाला कसं काय इसरून जमन का?
काय लागा हो?
आम्हाला नाही ना आवडायचं पण तुम्ही इसरल्यावर आम्हाला.
हा ना राव, आम्हाला इसरू नका.
हां तुम्ही का आम्हाला इसरू नका ना.
तुम्ही येत आम्ही,
हा तुम्ही आम्हाला
आणि आम्ही येत आमचं काम आहे.
हा <laughs> हा
हा आहे की नाही?
मग अशी मका आहे बघा आमची वाली, कशी मका आली, लय पातळ झाली.
लई पातळ झाली हो, लई पातळ झाली.
मग आता काय करावं तरी नूर.
काल आहे ना मग हा बा ते तिकडं ऊस आहे आपला ते दिसतो ते ऊस आहे, त्या ऊसात बी आहे का मटेरियल टाकलं, म्हणजे खत टाकलं त्याला आणि ट्रॅक्टर हाणून घेतला. मग आता ते झालं काल. मग आज खुरपायला परत जॉईन झालो. परदेशी आम्ही का त्या ऊसातलंच गवत काढीत होतो. 2-4 दिवस त्या ऊसातलं काढलं, काही मका खुरपली खालून, आणि आता हे राहिलेलं चालू आहे. आता आजचा आणि उद्याच दिवस पोरं घरी आहे, मग एवढं काही काम राहत नाही. नाही तर मग पोरं कॉलेजला जाते, मग 3 वाजताच परत घरी जायचं, 11 वाजता यायचं, 3 वाजता परत घरी जायचं, जनावरांचं आवरायचं.
मग आता ते कामच आहे आपलं, खरं आहे की नाही भावा बहिणींनो?
मग आता काय करणार आहे?
आपल्याला हौस आहे ना जनावर करायची, मग आपल्याला काम करावंच लागेल ना.
जनावरांची हौस नाही राहत, हौस कोणत्या गोष्टीची नाही राहत माणसाला, हौस पैशाची राहती.
मग आता आपण गरीब आहे, आपल्याला कुठून तरी पैसे आलेच पाहिजे का नाही भावांनो?
कोण गरीब आहे?
आपण मग तुम्ही श्रीमंत आहे, मी गरीब आहे.
मी नाही भाऊ. हा तू असन गरीब, मी नाही भाऊ.
<laughs>
आपण लई श्रीमंत माणूस. हीच गाव तीच गाव, श्रीमंताला 40 गाव.
हा आहे ना मग.
हा हायच नाद नाही करायचा आपला. भावानं बहिणीनं मी गरीब आहे का मला सांगा बरं, तुम्ही कमेंट करून सांगा. अजिबात गरीब नाही आपण. हे
तुम्ही नाही गरीब, मी गरीब आहे ना.
तू असन ना गरीब, मी तुला म्हणलं ना तू आहे गरीब.
भावा बहिणींनो, तुमची बहीण आहे ना गरीब आहे.
तर हा मग आता पण लाडक्या बहिणीला गरीब बहिणीला झाले ना 1,500 रुपये चालू, मग सांग तू गरीब आहे का?
<laughs> अहो म्हणून तर मी म्हणून राहिले कवाची का मी गरीब आहे, मी गरीब आहे.
<laughs> 1,500 रुपये भेटायला लागले हिला, आणि ही कोणती गरीब आहे मला सांगा बरं तुम्ही आता.
मग अहो मग मी त्याच्यामुळे तुम्हाला म्हणून राहिले, पण तुम्हाला नंतर कळालं ते मी किती वेळेस म्हणले मी गरीब आहे, मी गरीब आहे.
<laughs>
मग आता लाडक्या ताईला 1500 रुपये येणार आहे.
पाहिलं का आता पैशावाली ही 1,500 रुपये हिला येणार आहे, मला थोडी येणार आहे का 1,500 रुपये?
<laughs> मग येणारच आहे ना मग, म्हणून तर मी कवाची म्हणत होते. मग आम्हाला आता 1500 रुपये येणार आहे महिन्याला.
कवाची म्हणत होत्या
केले पण तुम्ही माझे कागदपत्र केले
काय करता येते कागदपत्र? सरकारी काम आणि आयुष्यभर थांबा असं येते, त्यांची काय गॅरंटी नाही मला तर.
नाही? हो देतीन देतीन.
देते तुला लय तुझ्या भावाची काळजी आहे ना, गॅरंटी आहे ना. हां माग ती एक कोणती गॅरंटी निघाली होती ती चाललीच नाही, पण ते नाही का मोदी की गॅरंटी.
देतीन हो देतीन. कोणती गॅरंटी हो? काही ना
<laughs> चला जाऊन दे, आपल्याला काय करायचं आहे की नाही राजकारणाचं काय करायचं आपल्याला.
मग आपल्याला नका आपलं बोला हे शेतकऱ्याचं कसं काय भावा बहिणींनो तुम्ही काय.
पाऊस आहे का तुमच्याकडं? आणि भावांनो बहिणींनो सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही तुमचं गाव, त्याचं नाव आणि जर जमलंच तर मोबाईल नंबर कमेंट करा. आणि तुम्हाला जर आमचा मोबाईल नंबर पाहिजे असला तर आम्हाला इंस्टाग्रामला मेसेज करा. हाय ह्याच नावानी गावठी शंकर नाना याच नावानी इंस्टाग्रामला पण अकाउंट आहे आपलं, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला आपला मोबाईल नंबर देईन आणि तुमच्या संग गप्पा बी मारीन, है की नाही?
मग
आणि आमचा पत्ता तर तुम्हाला माहितीच आहे, परत सांगू.
आता त्यांना माहिती ना, प्रत्येक याच्यात सांगा त्यांना मग.
हां तर आमचा पत्ता तुम्हाला माहितीच आहे, तर या आम्हाला भेटायला या.
तर मग त्यांना माहिती मग. हां
आमच्याकडे असं रानातलं शेतकऱ्याचं जीवन आहे, हे एकदम भारी, हे ताण नाही डोक्याला.
हां. अहो पण अजून किती कामं पडले माय माग, तुम्हाला काय माहिती.
तो माग
काय बाई
माग कुठं काम आहे का काय पाहत होतो.
माग खुरपायला पडलं ना मग एवढं.
<laughs> काय ते काम नाही ते म्हणे माग.
<laughs> अहो मग घास कापायचा आहे अजून बर का बाबा आहे.
अजून हा घास कापायचं राहिले बे इथं घाशी.
घास कापायचा, गठूड बांधायचं, घरी न्यायचं, गाया पिळायच्या.
गाया पिळायचे का हाताने पिळायचे का तुला? मशीन घेतलेलं आहे आपण.
हा पण मग तेच ना, दूध काढायचं, दूध काढायचं गायांचं.
हं तेच कायच. हां
मग परत स्वयंपाक होईन म्हणा तोपर्यंत आपल्याला घरी जाऊन.
मुलगी करीन ना स्वयंपाक, आमची दिव्या करते स्वयंपाक.
स्वयंपाक होईन आमचावाला तोपर्यंत.
हा मस्तपैकी काम झालं असतं बरं का आमचं, आतापर्यंत बरंच उरकलं असतं, त्या कडाला गेलो असतो आम्ही.
पण आता रानात आले काय
पण एक लय महत्वाचा फोन आला होता आम्हाला.
काय
कोणाचा आलता
कोण बसलं होतं ते नक्की सांगा.
<laughs> फोन? कोणाचा आला होता?
कोणाचा फोन आलेला नाही महत्वाचा, पण कोण बसलं तर हे जादा महत्वाचं आहे.
नाही नाही, फोन कोणाचा आला आणि साऱ्या कामाचा पचका करून.
नाही नाही असं नाही. <laughs> फोन कोणाचा आला, बसलं कोण भावा बहिणीनं नक्की ओळखा तुम्ही.
बरं थांब, तू किती वेळ बोलली आणि मी किती वेळ बोललो?
मी किती वेळ बोलले सांगा बरं?
तू किती वेळ बोलली?
मी 10.5 म्हणजे 5 मिनिटांना बोलले.
सारा तर 7 मिनिटं फोन चालला.
हा 1.5 तास फोन चाला त्या आणि करत म्हणते का सारा काय.
कोणाचा होता फोन?
ओळखतील ना ते कोणाचं.
त्यांना काय माहिती, तू सांग फोन कोणाचा होता. मेवणीचा फोन आला माझ्या, म्हणजे हिच्या बहिणीचा आला फोन आणि तिने विचारलं दाजी कुठे?
हा, <laughs> तसं नाही विचारलं तिनं. तिनं म्हणे दाजींचं गुडघा बरं आहे का ग? म्हणलं त्यांच्या संगच बोल मग.
हिला येतो बोलायचा कटाळा आणि मला बोलायला लय आवडत, त्याच्यामुळे झाला सगळा खेळ. बर मग ही अर्धा तास बोलली, मी 15 मिनिटं बोललो आणि बाबू बिल मायाच नावाचं फाडलं.
अयो, 15 मिनिटं.
<laughs> मग कोण बोललं जादा?
बापरे, तुम्हीच बोलले.
मेवणी कोणाची आहे?
तुमचीच आहे. मी कुठं म्हणते माझी आहे म्हणून.
मग माई मेवणी संग बोललो काय फरक पडला?
मी कुठं काय म्हणते.
पण मग मेवणीचा फोन आला आणि आमच्या कामाचा सारा पचका करून टाकला. मेवणी जर हा व्हिडिओ पाहत असली तर आम्हाला कामाच्या टायमाला फोन करी जाऊ नका.
अयो.
<laughs> अजिबात फोन करू नका आम्हाला कामाच्या टायमाला. म्हणजे आमचे कामं महत्वाची आहेत, आहे काय?
हा का?
हो
काम पण माणसापेक्षा काम महत्वाचे आहे का?
नाही नाही, माणसं महत्वाचे आहे, पण फक्त तुम्हाला चान्स आहे बरं का, फक्त मेवणीला चान्स फोन करायचा, बाकी कोणालाच नाही.
आणि मग असं कसं काय म्हणते? हा का?
बाकी कोणी कामाच्या टायमाला फोन न करी जाऊ. मेवणी बाई तुम्ही करीच,
हा, तुम्ही कधीचा मग मी बसत जाईन दीड दीड तास गप्पा <laughs>
<laughs> मी वाच 1.5 तास. <laughs>
मी करीन काम, तुम्ही बसा गप्पा मारेल.
मग मेवणी कोणाची आहे?
तुमचीच आहे बाई.
तू मेवणी आहे का?
नाही ना बाई, तुमचीच आहे.
मग माई मेवणी मी बोललो.
हा
तर अशी आमची चेष्टा मस्करी चालू राहते. मेवणी बाई राग मानून घेऊ नका बरं का. हां चेष्टा विषय चालू आहे, हां राग मानून घेऊ नका.
हा हा, चेष्टा विषय चालू आहे. हा,
हां तर भावांनो बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमचा अजून लई खुरपायच पडले, हा कसं गवत झालं पाहिलं का? तर मग आम्ही आता खुरपायला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.